लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नायलॉन मांजापासून संरक्षणासाठी दुचाकीस्वारांना संरक्षक तारांचे मोफत वाटप. याप्रसंगी 200हून अधिक दुचाकीस्वारांना बसवण्यात आल्या तारा. बातमी येत आहे येवला येथून. nashik जिल्ह्याच्या येवलामध्ये संक्रांत हा सण जगप्रसिद्ध असून संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यातील पतंग शौकीन नायलॉन मांजाने पतंग उडवत असतात. हा नायलॉन मांजा दुचाकीस्वारांच्या गळ्यात अडकून गंभीर दुखापती झाल्याच्या अनेक घटना येवल्यासह जिल्हाभरात झाल्या आहेत. त्यानुसार या दुचाकीस्वारांचे संरक्षण होण्यासाठी SS mobile व येवला तालुका मराठी पत्रकार संघ आणि व्यापारी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने नायलॉन मांजा संरक्षक तारांचे मोफत वाटप येवला तहसील कार्यालयाचे तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक धीरज महाजन, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, मुख्याधिकारी तुषार आहेर, पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र करमासे, SS mobile संचालक सुदर्शन खिलारे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. याप्रसंगी सुमारे 150 ते 200हून अधिक दुचाकी स्वारांना तारा बसवून देण्यात आल्या. या अनोख्या उपक्रमाची येवलेकर नागरिकांनी स्वागत केले.
मोठा विषय झालेला आहे. जनजागृती करते आहे आपण, आमच्या पत्रकार संघातर्फे करतोय, प्रशासन करतंय, पोलीस करताय, सर्वजण या ठिकाणी जनजागृती करताय. मात्र तरी चोरी छुप्या पद्धतीने होत असलेल्या मांजा विक्रीमुळं अनेकांचे गळे कापले जात आहे. ते कापले जाऊ नये यासाठी आमच्या SS mobile Yeola, Yeola तालुका मराठी पत्रकार संघ, येवला व्यापारी संघ यांच्या वतीनं आपण या मोफत तारा वाटप करण्याचा निर्णय घेतला आणि आज सर्वजण या ठिकाणी मान्यवर उपस्थित झाले. माननीय तहसीलदार महाजन साहेब, CO साहेब आहिरे साहेब, तालुका PI Mandlik साहेब, हे सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांच्या हस्ते
शहरातील पतंग उत्सव हा nashik जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. तर काही दिवसापासून, काही वर्षापासून नायलॉन मांजामुळं या पतंग उत्सवाला कुठेतरी दृष्ट लागलेली आहे. आमचे मित्र आदरणीय सुदर्शनजी खिल्लारे यांच्या SS मोबाईलच्या माध्यमातून त्यांनी आज मोटरसायकलला नायलॉन मांजापासून बचाव व्हावा म्हणून जे तार वाटप केली आहे त्याबद्दल मी सुदर्शन खिल्लारे यांच्या मनापासून आभार मानतो व असाच उपक्रम येवला शहरातील जे सामाजिक कार्यकर्ते असतील, जे सेवाभावी संस्था असतील, त्यांनी राबवावा अशी विनंती करतो.
येवल्यातला पतंग महोत्सव हा महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात देखील प्रसिद्ध आहे. संक्रांतीच्या दिवसांमध्ये येवला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पतंगप्रेमी हे आपल्या गच्चीवर, धाब्यावर उभं राहून पतंग उडवत असतात. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये याच्यामध्ये नायलॉनचा मांजा वापरल्यामुळे काही दुर्घटना देखील घडलेल्या आहेत. या वर्षी देखील 3 दुर्घटना घडलेल्या आहेत. असं असताना देखील प्रशासन देखील माननीय जिल्हाधिकारी महोदय जलज शर्मा यांनी नायलॉन मांजावर बंदी आणलेली आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनाच्या सोबतच SS mobile येथील पत्रकार संघ, व्यापारी महासंघ यांच्या मदतीने जाणीवजागृती केली जात आहे आणि नायलॉन मांजा वापरणं किती घातक असतं, त्याच्यामध्ये दुर्घटना होऊ शकते, याचा प्रचार प्रसिद्धी या माध्यमातून केली जाते आहे. सुदर्शन खिल्लारे यांनी अतिशय सुंदर उपक्रम सुरू केलेला आहे. पोलिसांमार्फत, नगरपालिकेमार्फत आणि महसूल प्रशासनामार्फत नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर, विक्री करणाऱ्यांवर आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई करतच आहोत. परंतु त्यासोबतच जर प्रत्येक नागरिकाने, येवलेकरांनी ठरवलं की मी नायलॉन मांजा वापरणार नाही, जेणेकरून सणांच्या दिवसामध्ये एखाद्याच्या घरामध्ये दुर्घटना होऊ शकते असा जर निश्चय केला तर निश्चितच सणांचं महत्त्व देखील वाढेल आणि आपलं पतंग जे प्रेमी आहेत त्यांचा देखील उत्साह वाढेल. या निमित्ताने सुदर्शन खिल्लारे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी प्रशासनातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच उपक्रम इतरही सामाजिक स्वयंसेवी संस्था यांनी राबवावा असे मी नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.